हॅलो, नमस्कार, मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींकडे प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला मी आज सुरुवात करते. तर आज आहे तारीख चार ऑगस्ट आणि जी अमावस्या आहे ती काल म्हणजेच तीन तारखेला चालू झालेली आहे. दीप अमावस्येचे महत्त्व काय आहे, तसेच त्याचे पूजन कसे केले जाते? दिवा हा मांगल्य, चैतन्य, समृद्धीचा प्रतीक मानला जातो. आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी हे वाढण्यासाठी, आपल्या आयुष्यामध्ये सुख समाधान येण्यासाठी आषाढ महिन्याच्या शेवटी दीपपूजन करून दीप अमावस्या साजरी केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार, शास्त्रज्ञेनुसार अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा एकमेव मार्ग म्हणजे हे दीप अमावस्या आहे. तर आपली जी अमावस्या आहे दीप अमावस्या आज, त्या अमावस्येचा प्रारंभ हा काल म्हणजेच तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस दोन दुपारी तीन वाजून पन्नास मिनिटांनी झाला आहे. अमावस्या तिथी समाप्ती म्हणजेच आज चार ऑगस्ट दोन हजार चोवीस दुपारी चार वाजून बेचाळीस मिनिटांनी होणार आहे. तिथीनुसार अमावस्या रविवार चार ऑगस्ट या दिवशी साजरी करणार आहे, म्हणजे केली जाणार आहे, म्हणजेच आजच्या दिवशी साजरी केली जाणार आहे. अमावस्या तिथी महिन्यातून एकदा येते. हिंदू धर्मात अमावस्या तिथी ही आपल्या भगवान विष्णुदेवाला समर्पित आहे. त्यामुळे अमावस्येला भगवान विष्णूची पूजा करणं देखील खूप शुभ मानलं जातं. याशिवाय पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी आपल्या घरात सुख समृद्धी राहावी या दिवशी असं तर्पण या दिवशी हे अमावस्या केली जाते, अमावस्या साजरी केली जाते, दीप अमावस्या. या तिथीला पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याचे विशेष महत्त्व आहे. नदीत स्नान केल्यानंतर पितरांना नैवेद्य दाखवला जातो. आज आपल्याला आषाढ अमावस्येला कोणते काम करायचे नाही आहे, तर आज अमावस्येला रिक्त तिथी म्हणतात. या ज्योतिषशास्त्रामध्ये अमावस्येला रिक्त तिथी असे म्हणतात, म्हणजेच या तिथीला केलेल्या कामाचं फळ मिळत नाही. हा दिवस पितरांना समर्पित आहे. अशा स्थितीत कोणतेही शुभ कार्य आज आपल्याला करायचं नाही आहे. अमावस्येच्या दिवशी म्हणजेच महत्त्वाच्या वस्तू खरेदी विक्री टाळा आणि घरातील तापमान वाढ, मुंडन, शुभ कार्य करू नका, कारण यामुळं अशुभ परिणाम आपल्या आयुष्यामध्ये घडत राहतात. तर आजच्या दिवशी आपल्याला त्याचं कारण मी आज तुम्हाला सांगणार आहे. आपल्याला दीप अमावस्येला कणकेचे दिवे का प्रज्वलित करतात ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. गव्हाच्या पिठाचा दिवा म्हणजेच आषाढ वर्षातील अमावस्येला दिवेची आवस, दर्श अमावस्या, दीप अमावस्या असे म्हणतात. या दिवशी दीपपूजन केले जाते. तसेच भारतीय संस्कृतीमध्ये दिव्याला खूप महत्त्व आहे. कोणतंही शुभ काम करतानाही आपण दिवा हा लावतच असतो. शुभम करोती हा दिवा हा दिव्या दीपकार, कानी कुंडले मोतीहार असे म्हणतात.
दिव्या दीप अमावस्या साजरी करताना घरातील प्रश्न दिवे प्रज्वलित अस्तित्वात असतात. कुल कणकेचा दिवा प्रज्वलित करून त्यांचा नैवेद्य देवाला पोहोचला असा प्रश्न कणकेचा दिवा करतात. श्रावण महिना सुरू होण्याआधी दीप अमावस्या ही पहिल्यांदा असते. दीपपूजन खास उत्साही जाते. आता अमावस्या म्हणजे स्वतःकडे कालोख असतो. मग अशा प्रकारे घरातील सर्व दिवे तेजस्व म्हणजेच प्रकाशित केले जातात. खास कणकेचा दिवा करून नैवेद्य म्हणून अर्पण करतात. इतर दिव्यांच्या कणकेपासून तयार होणारे दिवे पवित्र आणि शुद्ध मनाला अत्यंत बबली यांच्या भजनातही कण कणकेवेच्या अनन्यसाधारण पूजरंग महत्त्व आहे. दीप अमावस्या पूजताना कणकेच्या दिव्याला खूप महत्त्व आहे. अमावस्या म्हणजे चंद्रप्रकाश नसलेला दिवस असतो. या दिवशी सुवासिनी स्त्रिया घरे स्त्रिया मुली किंवा घरातले प्रत्येकजण हे घरामध्ये दिवे, समया, निरंजनी अन्य लखलखीत करून पाटावर मांडतात. पाटात रांगोळी काढतात. तेल, वात, दिवे प्रज्वलित करतात. लहान फुटाण्यांचा, पक्वानांचा नैवेद्य शोधून प्रार्थना करतात. हे दिव्या, तू सूर्यरूप आहे, तू अग्निरूप आहे, माझ्या पूजेचा स्वीकार कर आणि माझी सर्व इच्छा तू पूर्ण कर. दिव्याची पूजा म्हणजे प्रकाशाची पूजा असते. आपली संस्कृती दिव्याची पूजा म्हणजे प्रकाशाची पूजा व उपासना असे सांगितले आहे आपल्या संस्कृतीमध्ये. दिव्याची पूजा म्हणजेच प्रकाशाची पूजा. तुमचा जो अंधार असतो असे नाही तर तुमच्या दुःखाच्या रूपाने आपल्यासमोर जो प्रकाश आपल्यासमोर तो पडू शकतो प्रमाण नैराश्य, तर दिव्यापासून आपल्याला बोध घेता येईल. दिवा चिमणं असतो, तो भोवतालच्या अंधाराला तोंड देतो. न घाबरता धीटपणे समोर अंधारासा हा नाहीसा करतो आणि अंधारावर विजय मिळवतो. आपली भोवतालची जागा प्रकाशमय करतो. त्याचप्रमाणे तुम्हीसुद्धा तुमच्या संकटांचा सामना करा असा आपल्याला हा दिवा सांगत असतो. दिव्याची ज्योत ही अग्नित्वाचे प्रतीक आहे. अग्निप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आषाढ अमावस्येला धूप दीपपूजन केले जाते. कणकेचा दिवा प्रज्वलित देवाला अर्पण केला तर आपले मनोकाम पूर्ण होते असे म्हणतात. आपल्या संस्कृतीत इच्छापूर्तीसाठी कणकेचे दिवे लावतात. अगदी तंत्र क्रियेतही कणकेचे दिवे लावतात. कणकेचा दिवा लाव लावण्यात लावला इच्छापूर्तीसह पूर्वजांच्या आत्म्याला आपल्याला शांती, आपल्या जे पूर्व पित्र असतात त्यांनाही खूप शांती मिळते. शनी मंगळ दोष दूर होतात. शुभ कार्यात कणकेचा दिवा याचा अर्थ असा आहे की हा दिवा शुभ आणि तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण करणारा आहे. दिवा प्रकाश देतो, अंधार दूर करतो. तसेच आपल्या आयुष्यातील जी संकट आहे, जी दुःख आहे ती या दिव्याने प्रकाशमय होतात. ती संकटं पण दूर जातात. आपल्या जीवनातील जो अंधार आहे तो पण दूर होतो आणि आपल्याला दिसू लागते. आपला जो मार्ग आहे तो मोकळा होतो आणि प्रकाशमय होऊन आपली त्यामागची जी गोष्ट आहे ती पूर्ण होते. तेव्हाच ही अमावस्या अमावस्या साजरी केली जाते. आपण कणकेचे गोड उकडलेले दिवे पण करू शकतो. त्यात साजूक तूप आणि काप आपले गूळ असतो ते गुळाचे तुकडे पाक करून ते भिजवायचे आपल्याला. सॉरी क कणिक घ्यायचं आहे आपल्याला, जे गव्हाचं पीठ आहे ते घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तूप आणि आपल्याला गुळाचे खडे म्हणजेच गूळ मिक्स करायचा आहे. त्याचं पीठ मळायचं आहे आणि त्याचे दिवे आपल्याला घे करायचे आहेत. आणि ते दिवे केल्यानंतर आपल्याला कुकरमध्ये वीस मिनटं ते उकडून वगैरे घ्यायचे आहेत. आणि त्याच्यानंतर आपण नैवेद्य म्हणून तिथं आपण प्रसादाला ठेवायचं आहे. ह्या पद्धतीने पण आपण करू शकतो आणि हा नैवेद्य पण आपण देवाला ठेवू शकतो. आणि या दिव्यांची प्रज्वलित आपण वात वगैरे ठेवून प्रज्वलित करू शकतो आणि देवाला आपण नैवेद्य पण दाखवू शकतो. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, पुढे शेअर करा. धन्यवाद.